कुठे हात लावला?
सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं.
तुला कोण आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे. गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं, सॉरी म्हणलं.
हा, बरं, आला तर आला.
ह्याच्या पुढे नाही.
मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई.
हा? कुठे हात लावला?
अहो, मी फक्त
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो, काय ताई?
काय ताई काय?
ताई.
हा?
सॉरी म्हणलं.
हे तोंडाने बोलला असता का मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो, मी जरा धुनकेमध्ये होतो.
धुनकी उतराव तुझी, उतराव धुनकी आता.
बरं, हा ना, सॉरी म्हणलं ना.
तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं? हा?
बरं, सॉरी ताई, दीदी.
हा?
दीदी, माझी आई, सॉरी. ह्याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
सॉरी.
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणा.
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रास, त्याचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
नाही होत, ताई. ताई शपथ.
तुम्हाला, अहो दादा.